प्रश्न क्रमांक पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पाक्षिक सुरू केले होते? पर्याय तुमच्या पुढे दिलेले आहेत. ए बॉम्बे समाचार, बी मूकनायक, सी दर्पण, डी हरिजन. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मूकनायक. प्रश्न क्रमांक 2, पुणे करार खालीलपैकी कोणात घडून आलेला होता? पर्याय तुमच्या पुढे दिले. ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी, बी लॉर्ड रिपन व ज्योतिराव फुले, सी आगरकर व लोकमान्य टिळक, डी मोर्लो मिंटो शाहू महाराज. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मगाव खालीलपैकी कोणते आहे? पर्याय तुमच्या पुढे आहेत. A Ratnagiri, B Kolhapur, C Mhow, D Mahad. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे महू. प्रश्न क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केली होती? पर्याय ए नागपूर, पर्याय बी मुंबई, पर्याय सी दिल्ली, पर्याय डी येवले. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे येवले. प्रश्न क्रमांक 5, महाड येथील चवदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आले? पर्याय ए इसवी सन 1923, पर्याय बी इसवी सन 1927, पर्याय सी इसवी सन 1924, डी इसवी सन 1925. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे इसवी सन 1927. प्रश्न क्रमांक 6, शिका संघटित व्हावं संघर्ष करा हे ब्रीद वाक्य खालीलपैकी कोणाचे आहे? पर्याय ए महात्मा गांधी, पर्याय बी महात्मा फुले, पर्याय सी शाहू महाराज, पर्याय डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 7, 25 डिसेंबर 1927 रोजी खालीलपैकी कोणी मनुस्मृतीचे दहन केले? पर्याय ए गंगाधर सहस्त्रबुद्धे, पर्याय बी बी के गायकवाड, पर्याय सी एस एम जोशी, पर्याय डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तुमचा वेळ सुरू होतोय आता.
आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढचा प्रश्न आठवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाला कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय तुमच्या पुढे आहेत. ए चैत्यभूमी, बी शक्तिस्थळ, सी शांतिवन, डी धम्मगिरी. तुमचा वेळ सुरू झाला आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे चैत्यभूमी. प्रश्न क्रमांक 9, the problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? पर्याय तुमच्या पुढे आहेत. A Lokmanya Tilak, B Mahatma Gandhi, C Pandit Jawaharlal Nehru, D doctor Babasaheb Ambedkar. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक शेवटचा 10वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोणता ग्रंथ त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रसिद्ध झाला? ए भारतातील जाती, बी शूद्रपूर्वी कोण होते, सी बुद्ध आणि त्याच्या धम्म, डी जातीभेद निर्मूलन. तुमचा वेळ सुरू होतोय आता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बुद्ध आणि त्याचा धम्म.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? अभिप्राय अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी बनवत असलेल्या नवनवीन व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.